नमस्कार मित्रांनो, मी mk karale. मी 2 दिवसा पहिले एक व्हिडिओ टाकला होता की जसं की भिवंडीचा खासदार कोण होऊ शकतं किंवा भिवंडीचा खासदार कोण. तर हा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर ज्या काही कमेंट्स आल्या मला, ह्या साऱ्या कमेंट ज्या आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बघा. जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी निलेश सांबरे हे नाव या ठिकाणी टाईप केलं आहे. आणि एकंदरीत जर असं आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी निलेश सांबरे यांना जो काही जनमत आहे किंवा लोकांची पसंती आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर निलेश सांबरेंबद्दल एक अशी कमेंट होती की जे मुरबाड, शहापूर आणि ग्रामीण भागातनं बरेच ठिकाणाहून या ठिकाणी त्यांना लीड मिळू शकते. तर या सगळ्या अशा काही वेगवेगळ्या कमेंट्स आहेत, त्या सगळ्या निलेश सांबरेंबद्दल जास्तीत जास्त कमेंट्स आहेत. जसं की 95% आपण म्हणू शकतो की या सगळ्या कमेंट्स या ठिकाणी निलेश सांबरेंबद्दल आहेत. तर हा व्हिडिओ कोणाच्या प्रचारार्थ वगैरे नाही आहे, हा फक्त त्या कमेंटच्या आधारावरती किंवा कमेंट्समुळं हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर मला असं वाटतं एकंदरीत ही जी निवडणूक आहे भिवंडी लोकसभेची, यामध्ये खरंच अशी एक चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ती चुरस येणाऱ्या लोकसभेतील एक रंगतदार अशी निवडणूक आपण म्हणू शकतो. एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ज्या प्रकारे कमेंट्स आल्यात तर त्याच प्रकारचं मतदान आहे. ज्या प्रकारे कमेंट्स आल्यात त्याच प्रकारचं मतदान या ठिकाणी निलेश सांबरेला मिळेल का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.